संध्येची मज फिकीर नाही, संध्येची मज फिकीर नाही, दुपार अजून बाकी आहे, अजून दुपार बाकी आहे, आयुष्याशी अजून माझा करार बाकी आहे. मावळताना लग्न बोला, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे, मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे. आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही अशोक, आधाराने कसे बसे मज जगावयाचे नाही, जगण्यासाठी मनात ऊर्जा चिकार बाकी आहे, जगण्यासाठी ऊर्जा मनात चिकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा
करार बाकी आहे.
जगण्याचा
विचार बाकी आहे.
स्वार्थासाठी उगाच खोटा, स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही, स्वार्थासाठी उगाच खोटा सलाम केला नाही. फाटत आलो तरी अजूनी, फाटत आलो तरी अजूनी, भर जरी किनार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा
करार बाकी आहे.
मावळताना लखलखण्याचा
विचार बाकी आहे.
सर्व थरावर, सर्व थरावर जरी जगुनी माझे झाले, सर्व थरावर जरी जगुनी माझे झाले, माणुसकीने जगण्याचा अजून विचार बाकी आहे, माणुसकीने जगण्याचा अजून विचार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा चेतन
करार बाकी आहे.
मावळताना लखलखण्याचा
विचार बाकी आहे.
काय केलं? नैराश्य दूर करताय का नाही नैराश्य? शेवट बघा. सरणावरती खरेच आता, सरणावरती खरेच आता निघेना आनंदाने, सरणावरती खरेच आता गिरजर निघेना आनंदाने, सरणावरती खरेच आता निघेना आनंदाने, पण मृत्यूचा, पण मृत्यूचा अजून थोडा नकार बाकी आहे. आयुष्याशी अजून माझा मावळताना लखलखण्याचा विचार बाकी आहे.
विचार
हुशार आहे? आवडली नाही कविता? आणखी एक सांगतो, तीन माणसाची उदाहरण देऊ. हे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देऊन जातो किंवा त्याची नावं सांगून जातो. नैराश्य आलं, प्रॉब्लेम आला, टेन्शन आलं, कुठली घरगुती हा कसली.